नमस्कार. काल शहराची आपल्या नगरपालिकेची प्रारूप यादी जाहीर झालेली आहे. त्या यादीच्या संदर्भात ज्या काही त्रुटी आहेत त्या संदर्भात आज आपली ही पत्रकार परिषद आहे. भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष आणि प्रवक्ते अमित भैया याबद्दल पुढील संवाद साधतील.
सर्वांचं, सर्व पत्रकार बांधवाचं भारतीय जनता पार्टी शहर मंडळाच्या वतीनं खूप खूप स्वागत. पहिल्यांदा मी दिलगिरी व्यक्त करतो सर्व पत्रकार बांधवाची, थोडासा उशीर झाल्यामुळं माफ करा. उबाठा गटाने जे प्रेस घेतली त्या प्रेसमध्ये दावा असा केलेला आहे की मतदारसंख्या वाढली, वाढली तर वाढली, निश्चित वाढलेली आहे, परंतु आमच्याकडे काही पुरावे आहेत. एका एका व्यक्तीचे एका एका मतदार यादीमध्ये 3-3 नाव आहेत, 2-2 3-3 नाव आहेत, आम्ही मार्क करून दाखवलेले आहेत. पण एका एका यादीमध्ये आता हे विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे, यांचं एका यादीत 3 वेळेस नाव असून 5च्या यादीमध्ये पण नाव आहे, 7च्या यादीत पण नाव आहे आणि प्रभाग क्रमांक 8च्या यादीत पण नाव आहे. हे सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशी संख्या हे वाढलेली दिसती तर प्रशासनाच्या काही चूक असतील तर प्रशासनानं त्या दुरुस्त कराव्या. यासाठी आमचे नेते भारतीय जनता पार्टीचे दत्ता पेटे यांनी दुपारी प्रभाग क्रमांक 14 आणि 15 संदर्भात हा मुख्याधिकारी महोदयांना, जिल्हाधिकारी महोदयांना हे अर्ज दिलेला आहे. आणि या अर्जामध्ये एकट्या दत्ता पेटेच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या सह्या नसून उबाठा सोडून सर्व पक्षाच्या सह्या आहेत. मग हे आम्ही जर केलं असतं किंवा आमच्या नेत्याच्या सांगण्यावरून केलं असतं, आमच्या नेत्याने का अर्ज दिला असता? हे महत्वाचा मुद्दा. खोटं बोल पण रेटून बोल हे उबाट्याची सवय कधीच जाणार नाही. भारतीय जनता पार्टीचं वातावरण पाहता त्यांच्या पायाखाली वाळू सरकलेली आहे, त्यांना पराभव समोर दिसत असल्यामुळं यांनी आमच्यावर असे आरोप चालू केलेले आहेत. एवढं बोलतो.
तुम्ही म्हणताय सर्वच पक्षांनी आक्षेप घेतले, त्यांच्या पायाखालची वाळू कशी सरकली तुम्ही सांगा.
हो, नाही नाही नाही, त्यांच्या
मत काय आहे? त्यांनी जे निवेदन दिलं 13-14 संदर्भात दिलं, मग ते विषय काय नेमकं ते समजून सांगा मला.
हो दिलं ना. नाही, मी उत्तर काय देतोय तुम्ही नीट ऐका की आमच्या जर हातात असलं असतं किंवा आम्ही जर काही केलं असतं काळबेरं तर आमच्या नेत्यांनी, आमच्या नगरसेवकांनी अर्ज केला असता का? प्रशासनाच्या चुकी आहेत तर आहेत, आम्ही नकारत नाहीत. प्रशासन त्याचं काम करतंय. प्रशासनानं कशासाठी मुदत दिलेली आहे आपल्याला? 5 दिवसाची मुदत कशासाठी दिलेली आहे आपल्याला? ते दुरुस्ती अर्ज करण्यासाठी, आक्षेप नोंदवण्यासाठीच ना. मग आक्षेप नोंदवा, त्यांनी बी नोंदवा, आम्हीही नोंदवतोय. काही चूक असतील तर प्रशासन जबाबदार आहे त्याला, परंतु भारतीय जनता पार्टीचा याच्यामध्ये कुठलाही हात नाही. या उलट मी म्हणेन की 2022 साली कैलास पाटील आमदार, नगराध्यक्ष, तत्कालीन नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकर यांच्या काळात प्रचंड भ्रष्टाचार करून ही याद्या बनलेली आहेत आणि लोकसंख्या ह्यामध्ये मतदार संख्या वाढवलेली आहे.
प्रभाग रचना जी झालेली आहे, एक मिनिट, प्रभाग रचना जी झालेली आहे, प्रभाग रचना ते सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली झालेली आहे मध्ये.
आक्षेप काय आहे ते सांगा पहिलं. आक्षेप काय आहे ते सांगा तुम्ही. तुम्ही जे निवेदन दिलेलं आहे.
आणि त्यामध्ये जी गाईडलाईन असते की रस्ता ओलांडून प्रभाग रचना नसावी, नदी ओलांडून प्रभाग रचना नसावी.
हा, बरोबर, आपला प्रश्न बरोबर आहे, त्याला उत्तर देतो मी. प्रभाग रचना ही 2022 ला झालेली आहे, तेच प्रभाग रचना इथं राहिलेली आहे, याच्यामध्ये थोडाही बदल दिसत नाही. असेल तर सुचवा.
त्यामध्ये मतदारसंख्या कशी वाढते?
मग मतदारसंख्या वाढली तर ते डबल नाव आलेले आहेत, काही काही हे आहेत.
नाही, लोकसंख्येपेक्षा 3-3 हजार ना.
नाही नाही, एक मिनिट ऐका तुम्ही. मी इथं पुराव्यासहित तुम्हाला दिले, हे आमच्याकडे बी पुरावा आहे ना. काय आणि जर प्रशासनाचा घोळ आहे, प्रशासनाकडनं काही चुका झाल्या असतील तर प्रशासनाचं बघावं, प्रशासनाचा विषय आहे, थोडीच आमचा विषय आहे.
नाही, एक मिनिट, प्रशासन
भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं नाव वाढवलेलं नाहीत.
नाही नाही, त्यांनी प्रशासन
तुमचा आक्षेप कशाला आहे नेमका ते सांगा पहिलं.
कुणाचा ते त्यांनी तुम्ही त्यांनाच विचारा ना, आक्षेप कशाला ते
त्यांनी जी प्रेस घेतली ना, त्यांनी प्रेस घेऊन त्यांचा आक्षेप काय आहे ते सांगितलंय.
सांगितलं ना.
तुमचा नेमका आक्षेप काय आहे त्याचं प्रतिक्रिया काय ते सांगा.
नाही नाही, त्याने जो आमच्यावर आरोप केलाय त्याला ते आम्ही खंडन करतो त्या आरोपाचं.
हा,
आमच्यावर जो आरोप केलाय भारतीय जनता पार्टी किंवा सत्ताधाऱ्यांनी वाढवलं, तर आम्ही देखील त्यांच्यावर आरोप करतो की 2022 ला ह्यांनीच याद्या बनवल्या आणि ते यांच्याच काळात ह्या याद्या झालेल्या आहेत.
मतदारांना जे त्रास होणार आहे तो ती सीमा ओलांडून नाव टाकण्यात आली आहे.
नाही झालं पाहिजे.
त्यावेळेस तुम्ही आक्षेप घेतला होता का? त्यावेळेस आक्षेप घेण्याची तारीख शेवटची होती, त्यावेळेस घेतलेला होता का? कारण आता भरपूर त्रास होणार आहे.
आम्ही आक्षेप सारखंच घेतो ना, घेतलेत ना. आता सुद्धा आम्ही आक्षेप घेतलेत, आमचे आक्षेप सुरू आहेत आता पण. आम्ही जे स्थलांतरित झालेले आहेत किंवा दुसरीकडनं इकडे यायला लागलेत, आमचं त्याच्यावर काम सुरू आहे. अजून 4 दिवसाची मुदत आहे, 5 दिवसाची, त्याच्यामध्ये जर आम्ही आक्षेप घेतले नाही तर आमचे आक्षेप नसतील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते, तर तो तुम्ही समजून जा.
3 दिवसाची मुदत राहिलेली आहे आणि बल्कमध्ये आक्षेप घेणार नाही प्रशासनाचं कळवलंय, त्यावर तुम्ही काय उपाययोजना?
काय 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 कळवलं?
बल्कमध्ये आक्षेप स्वीकारले जाणार नाही आणि प्रत्येक अर्जासोबत प्रत्येकाचा आधार कार्ड आणि मतदान कार्ड पाहिजे.
बर, हो,
जेवढे आक्षेप आता नोंदवले बल्कमध्ये नोंदवता येणार नाही, यावर तुम्ही काय पुढं हे करणार आहे?
नाही नाही, प्रशासनाला विनंती करावं लागेल आणि त्यांनी आक्षेप नोंदवून घेतलेच पाहिजेत, या मताचे आहेत त्यांनी.
त्यांचा हा विषय तुमचा आहे, त्यांनी पण तोच आक्षेप नोंदविलाय.
त्यांचं म्हणणं असं आहे, 13 प्रभाग मधला मतदार 13 प्रभाग मधला मतदार हा 19 मध्ये जोडला गेला.
एक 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 जण, एक एक जण आहे ना. मग मी सांगतो ना, पुराव्यानिशी सांगतो ना. एका मी आता तुम्हाला एक उदाहरण दिलं ना इथं.
तर एक मिनिट, तुम्ही भाजप म्हणून बोलताय की प्रशासन निवडणूक विभाग म्हणून बोलता हा पहिला प्रश्न पडतो.
हा, आम्ही भाजप म्हणून बोलतोय, त्यांची चूक जर असेल तर त्यांना ती चुकीची दुरुस्ती करावी लागेल, ह्या मताशी मीही सहमत आहे.
हा,
होणार आहे का 3 दिवसात?
आता मी का प्रशासक नाही ना, मी सांगायला प्रशासक नाही, मी भारतीय जनता
नाही ना, तुम्ही आता
पुरावे देताय तुम्ही, पुरावे देताय तुम्ही, नेमके पुरावे कसे द्यायला लागला तुम्ही?
पार्टी शहर मंडळ अध्यक्ष म्हणून नाही ना, पुरावे याचे देतोय की त्यांच्याकडून चुका झाल्या, त्या चुका झाल्या त्या त्यांच्याकडनं प्रशासनाकडनं, त्या चुका दुरुस्ती कराव्या त्यांनी.
त्यांनी जे आक्षेप केला ते
प्रशासनाने चुका दुरुस्ती नाही केल्या तर तुमची पुढील भूमिका काय राहणार आहे?
नाही ना, आम्ही पण तक्रारी करू ना निवडणूक आयोगाकडे, भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तयारी करू.
आम्हाला जे
दोन विषय आहेत त्याच्यामध्ये. प्रशासनाचं म्हणणं असं आहे की मोगम किंवा सरसकट करण्यापेक्षा काही नावं स्पेसिफिक दिली तर ते आक्षेप ग्राह्य धरले जातील आणि ती नावं डिलीट केली जातील. मग अशी नावं शोधणार कोण आणि देणार कोण?
नाही नाही
प्रश्न आहे, त्यांनी जी प्रेस तुमच्या विरोधात प्रेस नाहीच आहे.
नाही ना, ते त्यांनी त्याच्यामध्ये म्हणले ना, नाही नाही त्यांनी ते बोललेत ना, हे सत्ताधाऱ्यातनी दबावापोटी म्हणते, सत्ताधाऱ्याच्या दबावापोटी ते बोलले, त्याच्यामुळे मी त्याला उत्तर दिलं.
तुम्ही पक्ष म्हणून काय करणार?
हे
हा विषय वेगळा राहिला, पण ते ज्या मतदार यादीमध्ये जी घोटाळा ते म्हणले की मतदार कमी जास्त झालाय आणि प्रारूप याद्या वेगवेगळ्या झाल्या, ते प्रशासनाच्या झाले, ते तुम्ही पण ते पण पुरावे देतो म्हणून सांगायला लागला तुम्ही.
ते प्रशासनाचं काम आहे.
जेव्हा त्यांनी प्रश्न विचारला की 13 मध्ये नाव पहिले 13 मध्ये होतं आणि गणेश नगरला मतदान केलंय, त्याच्यावर तुम्ही पुरावे द्यायला लागला, नेमकं प्रशासन म्हणून काय करणार?
नाही नाही, मी काय सांगतोय, तुम्ही विषय ऐका ऐका, मी नाही ना पुरावे काय देतोय तुम्ही लक्षात आले का? एका एका मतदार यादीमध्ये एका एका व्यक्तीचे 4-4 नाव आहेत, याचा पुरावा दिलाय तुम्हाला मी. हा, त्याच्यामुळे आकडा वाढवू शकतो ना, समजा एका एकाच्या घरचे जर 4-4 नाव वाढायला लागले तर ते वाढू शकतो,
तुमचा हा आक्षेप योग्य आहे.
भैया, 1 जून 2025 पर्यंत मतदार नवीन नोंदणी ज्या लोकांनी केली भारत निवडणूक आयोगाकडे,
तुम्ही जी मांडलाय की
त्यांची पण नाव आहे
ती यादी गृहीत धरली भारत निवडणूक आयोग 1 जून 2025 पर्यंतची, त्यामुळे मतदार यादी.
या 3 वर्षात
त्याच्यामुळे पण वाढले असतील ना.
तुमच्या पक्षावर जे आरोप केला त्यांनी की सरकारच्या दबावापोटी ते फेरबदल केलाय, तो आक्षेप तुम्ही फेटाळलाय, पण बाकीच्या जे गोष्टी झाल्यात, मतदार कमी जास्त झाले, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे तेच हा प्रश्न आहे.
फेटाळला.
हा, एक मिनिट. प्रशासनानं बिलकुल चुका केलेल्या आहेत काय, या मताशी मी सहमत आहे. प्रशासनानं त्या चुका दुरुस्त कराव्या या मताशी आम्ही आमचे भारतीय जनता पार्टीचे नेते आम्ही निवडणूक आयोगाकडे किंवा जिल्हाधिकारी महोदयाकडे तक्रार करणार आहे.
तुम्ही आता निवडणूक आयोगाचा विषय काढला म्हणून एक प्रश्न विचारतोय की तुळजापूर विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळी जवळपास 6,000 नावं फॉर्म 6 नंबर म्हणून बोगस नोंदण्यात आले. निवडणूक आयोगाने तो गुन्हा दाखल केला, त्याचा तपास होत नाही. एक पक्ष म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे आणि नेमकी लोकशाही म्हणून काय
नाही नाही, ती
आताचा विषय वेगळा,
भूमिका?
न्यायालयीन प्रक्रिया आहे, न्यायालयीन प्रक्रिया होत राहील, त्यांचं त्यांचं काम ते करत आहेत.
तपास थांबलेला नाहीये, त्याचा तपास
काय झालं नाही,
आजचा विषय वेगळा आहे.
अजून झालेला नाही, आरोपी निष्पन्न होत नाही, त्याच्यावर काय भूमिका आहे?
तपास सुरू झाला नाही, काय त्याचा पाठपुरावा करू आपण. हा, ते सत्य समोर आलं पाहिजे.
पक्ष म्हणून काय भूमिका?
एक मिनिट, एक संतोषजी, तो विषय पूर्णतः वेगळा आहे.
काय
नाही नाही नाही
काय काय काय
नाही नाही नाही,
नाही ना, असू द्या,
काय आता थांबा ना एक, मग
निवडणुकीशी निगडीत आहे.
त्यांनी निवडणूक आयोगाचा विषय काढला की मग निवडणूक आयोग जर एकीकडे, अध्यक्ष माझा ऐका, निवडणूक आयोग जर गुन्हा दाखल करत असेल आणि त्याचा तपास जवळपास एक वर्ष होत नसेल तर त्या विषयात पक्ष म्हणून काय भूमिका घेतली
आमचं ऐका ना एक मिनिट. हो बरोबर आहे, निवडणूक आयोगाकडे आम्ही देणार आहे.
कारण आम्ही पण
जसं तुम्ही आज
नाही, प्रत्येक बोगस मतदारावर कारवाई झाली पाहिजे हे आमचंही म्हणणं आहे. प्रत्येक बोगस मतदारावर कारवाई झाली आमचं म्हणणं आहे. एक सूचना आता मी ॲडिशन करतो अमित भैयाला की प्रशासनाचा जो गोंधळ झाला तर गोंधळ झालेला आहे भैयाने सांगितलं आणि त्यात काय तांत्रिक चुका पण आहेत. ह्या याद्या आता जे महाविकास आघाडीने सांगितलं की बोगस आहे, आमच्या दबावाखाली केलंय किंवा हे केलंय, तरी सरळ सरळ पराभव मान्य केल्याचं लक्षण आहे नगरपालिकेत.
बरोबर.
जसे त्यांचे नेते राहुल गांधी एकही पुरावा देऊ शकले नाही, निवडणूक आयोगाने त्यांना चॅलेंज केलं, तो निवडणूक आयोगाचा त्यांचा विषय आहे, पण वारंवार ते राजकीय स्टेटमेंट करताना, आताही बिहारच्या निवडणुकी स्टेटमेंट करताना एकही पुरावा न देता त्यांना निवडणूक आयोगानं बोलवल्यावर ते कधीच हजर राहत नाही. तसं आत्ताच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुद्धा आपला नगरपालिका निवडणुकीतला होणारा पराभव ग्राह्य धरलेला आहे आणि त्या मानसिकतेतून त्यांनी आमच्यावर आरोप केलेले आहे.
आरोप प्रत्यारोप होत राहतील, परंतु जे आता मतदारांना त्रास होणार आहे किंवा जे अशिक्षित मतदार आहेत ते आक्षेप नोंदवण्यासाठी इथपर्यंत पोहोचू शकणार नाहीये आणि ते बल्कमध्ये तर आक्षेप घेणार नाहीये. मग आता यासाठी आपण काय उपाययोजना केली?
आपण जिल्हाधिकारी महोदयांना याच्याबद्दल आम्ही पण पक्ष म्हणून तक्रार करू.
त्यांनी नोंदवण्यासाठी जो वेळ दिलेला आहे तो तुम्हाला मान्य आहे की अमान्य?
नाही, तुटका आहे, तोटका वेळ आहे, थोडं वाढवून दिला पाहिजे.
2022 साली प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाली होती, आक्षेप नोंदवण्यात आले होते, तर आता प्रारूप मतदार यादी पुन्हा प्रकाशित करण्याची आवश्यकता होती का? आपल्याला काय वाटतं?
नाही, ते निवडणूक विभागानंच दिलं, आयोगानंच दिलं ना ते कार्यक्रम. आम्ही तर दिलं नाही, भारतीय जनता पार्टी म्हणून दिलेलं नाही ते कार्यक्रम.
1 जून 2025 पर्यंतची यादी
2022 वाढ बनवताना तुम्ही म्हणला त्यावेळी त्यांची सत्ता होती, त्यांनी काय घोळ केला नेमका?
कोण?
सत्ताधारी आमदार आणि पाठीमागचे
या त्यांनी बनवल्या ना त्यावेळेस प्रभाग रचना त्यांच्या काळात झाली ना. तुम्ही म्हणता ना प्रभाग रचना, आम्ही सरावांनी विचारला आता प्रभाग रचना आमची, आम्ही नाही प्रभाग रचना केली 2022ला, त्यांनीच केलेली आहे प्रभाग रचना.
प्रभाग रचना करत असताना त्यांनी रोडच्या मर्यादा पाळलेल्या नाही. त्या प्रभागाची कुठलेही जे क्रायटेरिया आहे तो ओलांडून त्यांनी प्रभाग रचना केलेली आहे 2022ला आणि तीच रचना फायनल झाली. आणि प्रभाग रचना बदलण्याचं हे पाप त्यांचंच आहे.
आणि त्यावेळेस पण आमचे ऑब्जेक्शन दिलेले आहेत, पण दिलेले आहेत आमच्या काय ऑब्जेक्शन.
आम्ही त्यावेळेस
हो, नोंदवले ना. हो,
आम्ही स्वतः त्यावेळेस 2022ला आक्षेप नोंदवलेले आहेत, सर्व आक्षेप मान्य केले नव्हते.
2022 प्रारूप यादी आहे, त्या 2022 15 प्रभागमध्ये त्यावेळेस 3551 मतदार होते आणि आता सध्या 1695.
15 एक मिनिट, 15चे नगरसेवक बोलतील आमचे.
2022ला जी प्रभाग रचना झाली होती त्या प्रभाग रचनेचा प्रभाग रचनेला अनुषंगिक 2025ला प्रभाग रचना झाली आहे.
परंतु प्रभाग 22, 15ची प्रभाग रचना करताना त्यामध्ये काय जी भौगोलिक भाग दाखवला आहे त्या भौगोलिक भागाचं संपूर्ण मतदान ही संपूर्ण प्रभाग 15 मध्ये येणं अपेक्षित होतं.
म्हणजे प्रशासनावर
परंतु तो वार्ड SC राखीव असताना सुद्धा त्या वार्डामध्ये 230 SC राखीव घेतले. 230 फक्त मतदार SCचे आहेत आणि बाकीचे सर्व मतदार ही ओपनचे आहेत. एकतर ही पहिलाच मागासवर्गीय अन्याय झाला आहे आणि हे पूर्ण केले आमदार म्हणजे सतत जे इथले आमदार खासदार आहेत त्यांच्या सांगण्यावरून इथल्या प्रशासनानं केलंय. त्याची आम्ही लेखी दुपारी तक्रार जिल्हाधिकारी महोदय, निवडणूक अधिकारी आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना भेटून समक्ष त्यांना आम्ही आमची तक्रार दाखल केली. आम्ही आमच्या मुख्याधिकाऱ्यांना भेटल्यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं की प्रत्येक मतदाराचे आधार कार्ड लावून आक्षेप दाखल करा, ते काही देणं शक्य नव्हतं. म्हणून आम्ही आमच्यासोबत एक जिल्हा न्यायालयाचा एक वकील, त्या वकिलाला घेऊन आम्हाला उद्या पिटिशन दाखल ह्या विषयावर करत आहोत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं. त्याचे फोटो आमच्याकडे उपलब्ध आहेत निवेदन देताना वकील साहेबांसोबतचे सगळे. आणि जे भौगोलिक सीमा आहे 2015ची त्याच्यातलं फक्त 1300 मतदान 2015 मध्ये घेतलंय आणि उर्वरित सर्व मतदान ही 14 नंबरमध्ये टाकले. पूर्णपणे 2 नगरसेवक कमी करण्याचा ही इथल्या आमदारांनी खासदारांनी घाट घातलेला आहे. इथला पुरावा आम्ही दुपारी निवेदन देऊन ही जी आमच्यावर अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दुपारी भेटलेलो आहोत.
नाही, या निवेदनासोबत आपले महाविकास आघाडीचे पण होते का?
ठाकरे गट सोडून सगळे होते.
महाविकास आघाडीचे होते.
ठाकरे गट सोडून सगळे होते.
सगळेच होते, सगळे पक्ष होते.
ठाकरे गट सोडून सगळे होते.
बोलतो का?
ठाकरे गट सोडून बाकी सगळे होते. आम्ही
ठीक आहे, पुढची भूमिका काय असणार आहे?
यापुढे आम्ही न्यायालयात चाललो, न्यायालयात. आणि आम्ही त्या निवेदनावर स्पष्ट उल्लेख केला की ज्या लोकांनी ही प्रभाग रचना, ज्या लोकांनी मतदार यादी बनवली, जे शिक्षक आहेत, जे कोण कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्यावर गुन्हा नोंद करून त्यांना शासकीय सेवेतून बडतर्फ करण्यात यावी अशी मागणी केली त्यामध्ये.
काही नगरसेवक जे आहेत ना, माजी नगरसेवक, यांनी जे हे आहेत मतदार यादी दुरुस्त करणारे जे काही कर्मचारी आहेत, शिक्षक वगैरे, त्यांच्यापाशी बसून टीका मारल्यात. तुम्हाला माहित नसेल त्याची एक माहिती घ्या तुम्ही थोडीशी, की कुठले कुठे टाकायचे, कुठले कुठे टाकायचे. हे जे बोलतेत ना, स्वतःच व्हायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, ते सांगत नाहीत ते. त्यांच्या
असा काय आपल्याकडे पुरावा आहे का? असा काय आपल्याकडे काय पुरावा आहे का?
अहो कोण आम्हाला काय
आणि त्या संबंधित अधिकाऱ्याची कर्मचारी आपण लेखी तक्रार केली का स्पेसिफिक नावाची?
अहो करून आम्ही आम्हाला रात्री तर समजलं त्यांनी काल बसले होते म्हणून.
तुम्हाला लवकरच ह्या संदर्भातला पुरावा आम्ही देऊ.
पुराव्यासच देऊ.
हा, आणि यापुढे
सोबत पत्रकार असतात.
कॉल रेकॉर्ड तपासा, मी सांगतो कोण कोण फोन केलेत ती.
या मतदार यादीत जो घोळ झाला आहे तो आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून दुरुस्त करण्यासाठी निवडणूक आयोगाला पत्र देणार आहोत आणि हा मतदार यादीतील पूर्ण घोळ आम्ही दुरुस्त करूनच आम्ही थांबणार आहोत. याच्यामुळे नागरिकांना जो त्रास होणार आहे तो टाळण्यासाठी आमचा पूर्ण प्रयत्न आहे.
आम्ही जे झाले ते गैर झालं, गैर झालं 100%. आम्ही काही त्याचं समर्थन करत नाहीत. ते चुकीचं झाले तर झालंय, काही ठिकाणी चुकीचं झाले झालंय. आम्ही त्याचे पण तक्रारी दिली आहेत, आमच्या नगरसेवकांनी दिलेले आहेत. त्या त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, ते काही बी झालं तर आमच्या भारतीय जनता पार्टीवर ढकलतात. आणि आम्ही शहरातली मतदार यादी आहे, शहराच्या बाहेरचे तर मतदार यादीत नाव नसतील आलं ना, आम्ही कुठूनही लढायला तयार आहेत.
धन्यवाद सगळ्यांना, आभारी.